तो <clears throat> निषेधार्ह आहे आणि त्याच्या पाठीमागे जे सूत्रधार आहेत त्यांना पण अटक करण्यात यावी, त्याची पण सखोल चौकशी करण्यात यावी.
हम्म. हम्म, हम्म.
आणि आता न्यायालयीन कोठडीमध्ये आजच हे आले, बातमी आलेली आहे की आपले सूर्यवंशी सूर्यवंशी म्हणून कार्यकर्ता आहेत, त्याला अटक केलेली होती आणि त्याचा मृत्यू झालेला आहे.
हम्म. हो.
आजची बातमी आहे.
ति- तिथे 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 परभणीला इथे नाही नाही.
तिथे तिथे नाही, तिथे तर त्याची देखील आम्हाला संशयास्पद आहे की न्यायालयीन कोठडी असताना कशा पद्धतीने होऊ शकतं, तर त्याची देखील एक करण्यात यावी.
हम्म,
आणि आमचा चौथा मुद्दा आहे की ई व्ही एम संदर्भात जे राष्ट्रीय ज आता जन आंदोलन चालू आहे देश पातळीवरती, त्याच्यावर पण हे ब्राह्मणवादी सरकार आलेलं आहे.
हम्म. हम्म.
हे जाणूनबुजक जाणीवपूर्वक लक्ष विचलित करण्यासाठी हा प्रकार घडवून आणला असावा अशी पण शक्यता नाकारता येत नाही.
हम्म.
दंगल घडवणे म्हणजे दंगलीमुळे सगळ्यांचं नुकसान होत असतं. घडवण्यापाठीमागं दोन समूहामध्ये, दोन जातीमध्ये संघर्ष करावा, संघर्ष घडवून येऊन समाजामधलं एक गुन्ह्यागोविंदाने चाललेलं वातावरण असतं ते वेगळं व्हावं, हे समाजकंटकांचं यांचं ब्राह्मणवाद्यांचं ध्येय धोरण असतं असं आमचं ठाम मत आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे या सर्वांवरती कायदेशीररित्या कारवाई करण्यात यावी, यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आपणास निवेदन देत आहे.
हम्म, हम्म, हम्म.
या निवेदनाद्वारे एक निषेध व्यक्त करतो आम्ही या घटनेचा आणि आपणास पुढील भूमिका आपण बजावावी अशी अपेक्षा एक नागरिक, बहुजन नागरिक आणि बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने आम्ही आपणास व्यक्त करतो.
चालेल चालेल चालेल. आता राज्यातील सध्या गाजलेला मुद्दा आहे, त्यावरती म्हणजे बऱ्याच मोठ्या अधिकाऱ्यांचं लक्ष आहे, आयोगाचं लक्ष आहे, त्यामुळे निपक्षपातीने चौकशी पण होणार आणि तपास पण होणार.
हम्म. ओके
मी फार छोटा अधिकारी आहे या सिस्टीम मधला, पण मी माझ्या सिस्टीमवरती माझा विश्वास आहे.
ओके. कारण कसं झालं, तुम्ही पाहिलं असेल भीमा कोरेगावचं मागच्या वेळी प्रकरण झालं त्यावेळेस देखील अशाच पद्धतीने आज तुम्ही पाहिलं असेल तर व्हिडिओ व्हायरल झालेला आहे की एक, एक कुठलं जॅकेट घातलेला एक माणूस होता, तो पोलिसांसोबत तो जे बौद्ध बांधव जे येतात आंदोलन करतात त्यांना सुद्धा काठीने लाठीचार्ज त्यांच्यावर केला गेला आणि त्यांच्यावर पोलीस कारवाई करत नाहीत.
हम्म.
हा हे देखील व्हिडिओ दिसून आलेले. असे जे कोण लोक असतील ते भीमा कोरेगावच्या प्रकरणात पण होते काही लोक, त्याच पद्धतीनं आहे का काय असा देखील संदर्भ सांगता येत नाही.
चहा घे.
त्यामुळं हे पण थोडंसं ह्या गोष्टी आहेत.
आपण हे ऍप्लिकेशन पण डीजी ऑफिसला पाठवलेलं आहे ना?
नाही नाही, आता पाठवतोय, प्रत तुम्हाला
प्रत पाठवतोय आपण. हां
आम्हाला माहितीसाठी आहे, आम्ही इथून
माहितीसाठी देतोय.
आणि
डीजी ऑफिसला नाही पाठवणार, पण
नाही नाही, तुम्ही नाही,
हां
आपण डीजी ऑफिसला पाठवू, ज्या अर्थी आपण लिहिलंय ना, हे
आम्ही पाठवतोय,
ओके हां.
चहा घे सगळ्यांना, त्या अर्थी आपण लिहिलंय
आम्ही पाठवतोय.
आणि गेली काय झालं, आपण काय करतोय, बामसेफ असेल, भारत मुक्ती मोर्चा असेल, बहुजन मुक्ती पार्टी असेल, आपण नेहमी जो बहुजन समाज आहे भारतीय संविधानाच्या अंतर्गत बाबासाहेबांनी जे हक्क अधिकार दिले त्याच्यामुळे जो बहुजन समाज जागृत झालेला आहे त्या सर्वांना आपण जोडण्याचं काम करतोय, ना की कोणामध्ये मतभेद किंवा वैमनस्य निर्माण व्हावं अशी कुठलीच भूमिका आपण करत नाही.
म्हणून.
उलट आपण जोडतोय, प्रबोधनाच्या पद्धतीने आपण जोडण्याचं काम करतोय.
हम्म. हम्म.
आणि असे काही प्रकार.
आज आपण इंदापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी अ, सर्वजण जमलात, काय नेमका प्रकार काय आहे?
जय भीम, जय मूलनिवासी. आज आम्ही बहुजन मुक्ती पार्टी इंदापूर तालुका आणि पुणे जिल्हा अ, च्या वतीने परभणी येथे अ, जो काही एका माथेफिरू माथेफिरू म्हणण्यापेक्षा ते देशद्रोही म्हणलं पाहिजे असल्या नालायकांना, तर त्याने जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोरील संविधानाच्या प्रतीची जी काही तोडफोड केली, ती तोडफोड केल्यानंतर जो काही जन आक्रोश तिथं उसळला, त्या जन आक्रोशवर जे पोलीस बा- अ, प्रशासनाच्या वतीनं जो काही अमानुष लाठीमार झाला, कोम्बिंग ऑपरेशन झालं, त्यामध्ये आमचा एक अ, भीमसैनिक शहीद झालेला आहे. त्याला सगळ्यात प्र- पहिल्यांदा विनम्र अभिवादन करतो आणि त्या संदर्भामध्ये आम्ही बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं इंदापूर तालुका युनिटच्या वतीनं आम्ही अ, आज डी आय जी साहेबांना एक अ, पत्र पाठवलेलं आहे आणि ते पत्र देण्यासाठी आम्ही इंदापूर पोलीस स्टेशनला आलतो. त्यात आम्ही अ, सदर घटनेचा निषेध व्यक्त केला आहे आणि संबंधित अ, देशद्रोह्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी आम्ही केलेली आहे.
अ, आज तुम्ही निवेदन दिलंय, पुढची काय तुमची म्हणजे अ, भूमिका काय असणार आहे पुढची?
हॅलो, आमची भूमिका आज या ठिकाणी आम्ही अ, भारत मुक्ती मोर्चा त्याचबरोबर बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही अ, निवेदन देण्यासाठी आलो. परभणी या ठिकाणी जो प्रकार घडलेला आहे दंगलीचा, अ, बाबासाहेब आंबेडकरांचे जे भारतीय संविधान आहे त्या संविधानाच्या शिल्पाची जी तोडफोड झाली त्याचा निषेधार्थ या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला आलो. आणि ज्या ठिकाणी जे कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलेलं आहे, बौद्ध व- वस्तीमध्ये घुसून पोलीस प्रशासन जे आपल्या अ, बांधवांवरती खोटे गुन्हे दाखल करत आहेत ते तात्काळ त्यांनी मागे घ्यावेत या संदर्भात. आणि तिसरा मुद्दा म्हणजे आमचा जो न्यायालयीन कोठडी असताना देखील आमचा एक अनुयायी त्या ठिकाणी अ, मृत्युमुखी पावलेला आहे, तो देखील संशयास्पद आहे असं आमचं ठाम मत आहे, त्याची देखील चौक सखोल चौकशी करण्यात यावी. त्याचबरोबर आता सध्याला जे ई व्ही एमचं वातावरण अ, देशपातळीवर जे पेटलेलं आहे, ई व्ही एमबद्दल जनजागृती जी भारत मुक्ती मोर्चामार्फत गेल्या दोन हजार नऊ पासून जी करण्यात आलेली होती त्याचं फळ म्हणजे जन आंदोलन या ठिकाणी होत आहे देशपातळीवर. त्याच्याकडून कुठेतरी लक्ष विचलित करण्यासाठी या ब्राह्मणवादी सरकारकडून देखील हा प्रकार घडवून आणला असावा किंवा दंगलीचा प्रकार हा घडवून आणला असावा अशी देखील आमची शक्यता, या शक्यता नाकारता येत नाही असं आमचं ठाम मत आहे. त्यामुळे या सर्व बाबींवरती प्रशासनाने कायदेशीररित्या कारवाई, अ, सखोल चौकशी करून कायदेशीर दोषी जे आहेत त्यांच्यावर कायदेशीररित्या कारवाई करावी. या सर्व बाबींचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी अ, बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने या ठिकाणी निषेधार्थ आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो होतो आणि ते निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे. तर आता पुढील का पुढील जो आहे आमचे जे वरिष्ठ काही अ, काळानंतर आम्हाला जे सांगतील त्या पद्धतीने येणाऱ्या काळातली जी भूमिका ठरवण्यात येईल त्यावेळेस आपण आम्ही आपणास निश्चितच सांगू.
जय भीम, जय जय मूल निवासी. मी बहुजन मुक्ती पार्टीचा पुणे जिल्हा अध्यक्ष. परभणी येथे झालेल्या अ, घटनेच्या निषेधार्थ आज आम्ही इथं आमचे तालुक्याचे अध्यक्ष किंवा तालुक्याची टीम अ, अ, इंदापूर पोलीस स्टेशन इथं एक अ, पोलीस महासंचालक यांना निवेदन देण्यासाठी इंदापूर पोलीस स्टेशनला उपस्थित आहोत. तर मी जिल्ह्याच्या वतीनं परभणी येथे झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि परभणी येथे आज एक सूर्यवंशी, काय नाव त्याचं, सूर्यवंशी नावाच्या व्यक्तीचा पोलीस प्रशासनाच्या निगराणीत असताना, कोर्टाच्या निगराणीत असताना त्याचा एक दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर तो मृत्यू संशयास्पद असल्याने, कारण तो लॉ करणारा कार्यकर्ता होता आणि लॉ करणारा कार्यकर्ता, वकिली करणारा कार्यकर्ता जर असं आंदोलनात जाणं शक्य नाही आणि प्रशासनानं त्याची दखल घ्यावी गंभीर, अन्यथा जिल्ह्याच्या वतीनं, पुणे जिल्ह्याच्या वतीनं आम्ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार पुढील काही पाऊल, पुढील भूमिका वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही घेऊ.
भूमिका जे बजावतील.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.